हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण, मजेत ना? Simskitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने राजगिऱ्याचं पीठ कसं बनवायचं ते पाहणार आहोत. सध्या बहुतेकांच्या घरी उपवास चालू आहे, तर आपण बाहेरचं राजगिरा पीठ वापरतो, त्यापेक्षा घरच्या घरीसुद्धा अगदी सोप्या पद्धतीने आणि पटकन राजगिरा पीठ आपण बनवू शकतो. तुमच्याकडे जर घरचे शेतातले राजगिरे असतील तर त्याचा वापर करून किंवा मग बाहेरसुद्धा राजगिरे विकत भेटतात, त्यापासून घरच्या घरी आपण राजगिऱ्याचं पीठ बनवू शकतो आणि त्यापासून आपण राजगिऱ्याची खीर, राजगिऱ्याच्या पुऱ्या किंवा मग थालीपीठ बनवण्यासाठी वापरू शकतो किंवा मग डोसे, आंबोळ्या बनवण्यासाठी वापरू शकतो. स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर सुरुवात करूया. इथे मी हे राजगिरे घेतलेले आहेत. हे राजगिरे आमच्या घरचे शेतातले राजगिरे आहेत. स्वच्छ धुवून वगैरे आधीच हे सुकवून घेतलेले राजगिरे आहेत. इथे पाहू शकता तुम्ही, यामध्ये काही काळे राजगिरे सुद्धा आहेत आणि आपल्याला राजगिरे भाजण्यापूर्वी आधी स्वच्छ धुवून वगैरे घ्यायचे आहेत. जर यामध्ये खडे किंवा माती असेल तर व्यवस्थित साफ करून घ्यायचे आहे. त्यानंतर आता आपण राजगिरे भाजतोय, यासाठी इथे मी जाडबुडाची कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडेसे राजगिरे टाकून घ्यायचे आहेत. गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे आणि एखादा कपडा घेऊन कपड्याने राजगिरे आपल्याला या पद्धतीने असे हलवायचे आहेत, म्हणजे मग ते खालून करपणार नाहीत. तर इथे पाहू शकता तुम्ही, यामुळे ते छान फुलायला मदत होते. इथे आपण राजगिऱ्याचं पीठ बनवतोय, मात्र आपण राजगिरे पूर्ण अगदी फुलवून घेणार नाही आहोत. तर इथे पाहू शकता तुम्ही, इथे थोडे थोडे राजगिरे फुलायला सुरुवात झालेली आहे आणि राजगिरे फुलायला सुरुवात झाल्यानंतरच आपल्याला हे एखाद्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. इथे पाहू शकता तुम्ही, आपले राजगिरे थोडे थोडे फुलले गेलेले आहेत. तीन ते चार मिनिटातच हे राजगिरे अगदी हलके फुलके व्हायला सुरुवात होतात. पीठ बनवण्यासाठी राजगिऱ्याच्या लाह्याच कराव्या असं काही नाही. या पद्धतीने जर आपण राजगिरे कुठे कुठे फुलायला सुरुवात झाली त्यावेळीसुद्धा आपण हे एखाद्या भांड्यामध्ये काढून घेतलं तरीसुद्धा याचं पीठ अगदी छान बनतं. तर इथे पाहू शकता तुम्ही, आपण यातून थोडे थोडे राजगिरे फुलायला सुरुवात झाल्यानंतर आणि बाकीचे राजगिरे हलके फुलके झाल्यानंतर आपण इथे भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर त्याच कढईमध्ये आपण अजून थोडेसे राजगिरे टाकलेले आहेत, ते सुद्धा आपण मगाशी दाखवल्याप्रमाणेच भाजून घेणार आहोत. मीडियम आचेवरतीच राजगिरे भाजायचे, म्हणजे सर्व राजगिरे अगदी एकसारखे हलके फुलके होतात. आणि इथे आपली दुसरी बॅचसुद्धा भाजून झालेली आहे आणि त्या ताटामध्ये मी काढून घेतलेत. आणि इथे मी तुम्हाला दाखवते की इथे आपले थोडे थोडेसे एखाद दुसरा राजगिरा असा फुललेला आहे आणि यावेळेस आपल्याला हे राजगिरे कढईमधून एखाद्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. आणि याच पद्धतीने आपण राहिलेले राजगिरेसुद्धा भाजून घेणार आहोत. त्यानंतर हे छान थंड करून घ्यायचं आणि थंड झाल्यानंतरच आपल्याला हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. इथे आपल्याला राजगिरे थंड करून घेणं खूप महत्त्वाचं आहे, म्हणजे मग अगदी छान पीठ तयार होतं. इथे मी याला एकदा फिरवून घेतलेलं आहे, मात्र हे थोडंसं जाडसर आहे म्हणून अजून एकदा याला मी फिरवून घेणार आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, इथे आपलं छान असं पीठ बनवून तयार झालेलं आहे, अगदी बारीक झालेलं आहे आणि या पद्धतीनेच बारीक पीठ आपल्याला बनवून घ्यायचं आहे. इथे मी फक्त राजगिऱ्याचं पीठ बनवते म्हणून मी मिक्सरमध्ये फक्त राजगिरे वाटून घेतलेले आहेत. याऐवजी तुम्हाला जर उपवासाचं पीठ एकदमच बनवून घ्यायचं असेल तर यामध्ये तुम्ही वरी आणि साबुदाणेसुद्धा भाजून आणि याच वेळी तुम्ही वाटूनसुद्धा घेऊ शकता. तर इथे पाहू शकता तुम्ही अगदी कमी वेळेत आपण हे राजगिऱ्याचं पीठ घरच्या घरी बनवू शकतो. तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की ट्राय करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा जरा जरी उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.